नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत 5 पांढऱ्या लक्ष्मीवर्धक वनस्पती. पांढरी रुई, हिला श्वेतमांदार असेही म्हणतात. या वनस्पतीत लक्ष्मीचा वास असतो. याची 14 वर्ष पूजा केली असता त्याच्या बुडाशी खोडात गणपती तयार होतो, त्याचा वास राहतो. अनेक आध्यात्मिक गोष्टीसाठी या वनस्पतीचा उपयोग होतो. पांढरी कनेर वनस्पती लक्ष्मीकारक असून हिच्या ठाई लक्ष्मीचा वास आहे, म्हणून ही वनस्पती घरात लावणे अत्यंत शुभ असते. याला शेवग्याच्या शेंगसारखी छोटीशी फलस्वरूपात शेंग येत असते. आल्यास तिची पंचोपचार पूजा करून तिजोरीत अथवा पूजेत ठेवावी. पांढरी शेवंती ही वनस्पती देवीची प्रतीक असल्याने देवीचा निवास असलेली ही वनस्पती घरात असणे हे सर्व कार्यासाठी शुभ असते. पांढरी भुईरिंगणी, हिला लक्ष्मणा असेही म्हणतात. इंद्रजित व लक्ष्मण यांच्यात युद्धात लक्ष्मणाला शक्ती लागून ते बेशुद्ध पडले होते. त्यावेळेस रामभक्त हनुमानाने द्रोणागिरी आणला असता त्यात संजीवनी नामक पांढरी भुईरिंगणी लक्ष्मणाला औषधी स्वरूपात दिली होती, म्हणून तिला लक्ष्मणा असेही म्हणतात. हिला वांग्यासारखे पिवळे फळ येते. यामध्ये 2 प्रकार आहेत, वेल आणि वनस्पती. ही वेल स्वरूपात न लावता वनस्पती स्वरूपातील लावावी. पांढरी जास्वंदी, जास्वंद ही अत्यंत औषधी वनस्पती असल्याने हिचा अनेक आजारांवर उपयोग होतो. स्त्रियांच्या आजारांसाठी विशेष गुणकारी. लाल जास्वंद जसे गणेशप्रिय आहे तशी पांढरी जास्वंदी लक्ष्मीप्रिय आहे. आणि लक्ष्मी म्हणजे नक्की काय? जर तो मानव देह मनुष्याला मिळाला आहे तो सुदृढ निरोगी असणे. अशा या 5 वनस्पती घरात असणे अत्यंत शुभ असते. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.